गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्तच ना? तर आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरीचरणी प्रार्थना आहे. आणि ॲक्च्युली ना की गुड मॉर्निंगचा ॲक्च्युली मेसेज ना मी खरंच आज ना सकाळी सकाळीच दिलं असं मला वाटतं, कारण कधी पण मी ब्लॉग सुरुवात करत असताना की दुपारपासून होते किंवा संध्याकाळपासून होतो, कधी सकाळपासून होत असतं, तर आज पहाटे सुरू झालेली आहे. आणि ॲक्च्युली अचानक प्लॅन झाल्यामुळं आपण चाललो आहे गावाकडे, आणि का कशासाठी तर तुम्हाला पुढे समजेलच, सो स्टे कंटिन्यू. तर ॲक्च्युली खरंच काहीच गर्दी नव्हती रोडवरती आणि फ्रायडे असल्यामुळं पूर्ण रोड रिकामा होता. थोडंसं सॅटर्डे संडे गर्दी असेल, पण आम्ही फ्रायडे सकाळी लवकर निघालेलो होतो. आणि जाता जाता मी आपलंच चॅनेलचं काहीतरी काम करत होते, ब्लॉगिंगचं थोडंसं शेड्यूल करून वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी ठेवत होते. सो म्हटलं जाता जाता हे आपण थोडंसं काम करू. आणि ॲक्च्युली ना की हा रोड मला खरंच खूप आवडतो इथून जाताना, आणि डोंगर वगैरे पण समोर छान दिसतात. आणि ह्याच्या पुढचा जो रोड आहे ना खरंच तोही छान, मला खरंच खूप आवडतो तिथून. त्यामुळे प्रत्येक वेळेला रोडवरनं जाताना ना की मी ते व्हिडिओज वगैरे घेतच असते, शॉर्टसाठी किंवा रीलसाठी वगैरे मी ह्या गोष्टी मी तिथं करतच असते. फत्तूसुद्धा काल रात्री आलेली होती, तर तीही आहे आमच्यासोबत. सो आम्ही सगळेच चाललेलो आहे आणि दोन दिवस राहून आपण परत रिटर्न लगेच यायचं आहे. विकेंड तिकडे आहे आणि ॲक्च्युली लग्न आहे, सो लग्नासाठी चाललेलो आहे. सुट्टीवर डिपेंड होतं, साहेबांना आपल्याला सुट्टी मिळाली तरच जायचं होतं, नसेल तर नाही आहे. सो त्यामुळे सुट्टी मिळाली, त्यामुळे खूप अचानक लवकर प्लॅन झाला. सो त्यामुळे आपली काही तयारी नाही आहे, साडी वगैरे काहीही तयारी नाही आहे. म्हटलं की चला जर वेळेवर पोचलो आम्ही तर साडी नेसायची, नसेल तरी मग ड्रेसवरच आपण अक्षता टाकायचे, कारण ऑन टायमिंगला पोचणार होतो. त्यामुळे माहीत नाही की मे बी थोडंसं लेट झालं तरी पण आपल्याला अक्षता चुकणार होत्या. त्यामुळे आम्ही खूप गडबडही सध्या करत होतो की अक्षताच्या टायमिंगपर्यंत पोचण्यासाठी. असं आपल्या साहेबांचा हट होता, म्हणत होते मी की थोडंसं आपण हळू जाऊ, कारण लग्न झालं तरी पण आपण जाणारच आहे तिथं, त्यामुळे आपण गडबड करायला नको. कारण ॲक्च्युली कसं असतं की घाई गडबडीत आपण असं करायला जायला नको, आणि ॲटलिस्ट आपण पोचणार तर आहेच, लग्नासाठी तर चाललेलो आहे त्यामुळे पोचणार आहे. सो बघू आपल्याला आता अक्षताचं टायमिंग मिळतं का, सो त्यासाठी ही धडपड सुरू आहे. तर चला, तर ॲक्च्युली थोडंसं ब्रेकफास्टही करू आपण आणि मग नंतर जाऊ, कारण सकाळी झोपेतच ऋषीलाही घेतलेलं आहे, त्यामुळे ब्रेकफास्ट चहा तरी बनतोच आपला. सो पोटपूजा थोडीशी करू आणि मग नंतर आपला प्रवास कंटिन्यू करू. लवकरच पोचणार आहे, त्यामुळे वेळ काही लागणार नाही आहे. पहाटे गर्दीही काहीच नव्हती, पण कराडमध्ये थोडंसं ॲक्च्युली काम चालू आहे, त्यामुळे थोडंसं गर्दी असते तिथं, म्हणजे गर्दी म्हणण्यापेक्षा की रोड थोडंसं काम चालू आहे तिथे. घालते की ग, कशाला उगाच
आई बैल
बैल
कुठे आहे तुझा ड्रेस?
बाबा लगेच. अगो बैल बघ श्रीषा, बैल.
बांधला थंगोट.
हम्म बघा तो किती फास्ट गेला.
जरा तर वाटायला पाहिजे सगळेजण बसलात आणि तू एकटीच खायलास. शेअरिंग काय प्रकार आहे की नाही तुझ्याकडं? हम्म, हम्म, हां गुड. हां, व्हिडिओ चालू केलाय म्हणून शेअरिंग करायला कळतंय तुला व्हिडिओचं इम्पॅक्ट. बाबा दे.
बाबा तू खा, तू खा, तू खा.
खा तू.
अरे झाला नाही झाला.
जरा व्यवस्थित खा, सांडू नको अंगावरती.
हम्म. ते घ्या तुम्ही. फ्राईज येणार आहे, घे पत्तू. चमचा हां हाय. तिकडे बघ.
मला कशी झालं
तुमच्या
पुण्यात असते झाला तर असं करते. मला नागात
का बरं, काय रिझन आहे? काय रिझन आहे बाबा?
तुला पण तेच हवं का?
हां हां हो, मला पण तसंच वाटतं.
तुला पण तेच हवं, तुला पण तेच हवं
तेच तर बरोबर.
बरोबर आहे पिलू, छान ऑब्झर्व आहे बघ.
टिश्यू पेपर घे.
आन्सर काय काय नाराज काय
आन्सर मी श्रीषाला आन्सर द्या.
झालं नाही.
हम्म. बाबा आन्सर दिले श्रीषा तुला.
अजून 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 अजून
ए आन्सर दिलेत ना तुला बाबा.
काय म्हणतो सांगा.
<laughs>
जेव्हा पुरा जेव्हा पुरा भित्र आला तेव्हा समजायचा.
आता पण हसायला लागलं बघ, अजून मध्येच आहे तोपर्यंत.
अजून गावाला नागावला चाललोय नाही म्हणून येताना असतात काय बघ.
येताना
पटकन आवरा.
हळू.
मग पजाला फोन कर आणि घरात चावी घेऊन यायला विचार.
हम्म सिटी.
नागाव कधी येणार?
म्हणजे
तू इथं आतमध्ये गेलेस एकदा बघायला? हिला एकदा नेऊन आणा की हो आतमध्ये.
गेलो आता खूप छान केले आणि हम्म.
हो ना, एकदा हिला दाखवून आणायला पाहिजे.
तू संध्याकाळी तिला घेऊन आण.
कधी? आज संध्याकाळी?
ना
हां, खूप छान आहे आतमध्ये.
आज संध्याकाळी येऊया की आपण सगळे.
नाही, मी बस नाही
कधी? उद्या?
ओम्या ओम्या आहे की.
नाही मी फक्त माझी बहीण नाही,
हां, आज संध्याकाळी येऊया काय मग?
हा येऊया की.
मी फक्त माझी बहीण भाऊ संग खेळत होते.
बहीण भाऊ सोबतच ये तू इकडं, तुझ्या बहीण भाऊ सोबतच ये सगळ्यांच्या बरोबर.
सगळी बहीण भाऊ सोबतच यायचं.
हा,
खूप छान आहे का इथं आतमध्ये? हंबू वगैरे खूप छान आहे इथं. आम्ही फ्रेंडशिप डेला एकदा आलेलो इथे.
महाशिवरात्रीला येतात सगळेजण.
रिअल आंबू आहे.
रिअल सारखंच तुला दिसतंय, रिअल पण आहे म्हणे.
रिअल पण आहे, आतमध्ये आहे.
खरंच खूप छान आहे पिलो. प्युअर व्हेज जेवण तयार आहे. खरंच खूप छान आहे पिलो इथं.
इथे ट्रिप खूप जास्त
हम्म, सगळे ट्रिपला येतात इथं.
गाड्या बघा की.
हे बघ इथे गाड्या लागल्यात कनेरी मठ. खरंच खूप भारी. उद्या सकाळी बघ पिलो इथं.
उद्या सकाळी येऊ मग.
हम्म, एवढं जवळ असून आपण इथल्या इथे येत नाही.
उद्या सकाळी.
श्रीषा अजून एकदा पण बघितली नाही बाबा.
सकाळी यायचं नाही, संध्याकाळी छान वाटत.
संध्याकाळी छान वाटतंय का?
हम्म. चार पाचच्या पुढं. त्या जेवायला जरी आलं तरी ठीक आहे, चांगलं.
हम्म.
वन
हे काय आपल्या इथनं किती किती वेळ लागतो आपल्या इथनं?
पंधरा मिनिटं.
हां मग
का
झाडाची हळू बाबा.
का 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 का
हे छोटासा घाट लागतो बघ आपल्याला गावाला जायला.
अं, पाण्याचा घाट हा ना?
येस, नागावचा घाट म्हणायचा, नागावचा घाट
नाही, त्याच्या पाठीमध्ये जंगल आहे.
येस.
पाण्याचं जंगल असतं का? इथूनच सुरुवात जंगल.
हो, आमचा पण मुहूर्त चुकायला लागलाय, उठा म्हणा. कोण कोण सरपंच?
कोण कोण सिटी मधनं पण इथं आला असेल जसं आपण आलोय.
हं?
कोण सिटी मधनं.
धर्मसुक्तिसुताचि चैक्यमखिलं चैत्यालयं श्रालयं प्रोक्तं च त्रिविधं चतुर्युग्ममी कुर्यात् सदा मङ्गलं शुभमुहूर्ते. सा.
अक्षता जस्ट चालूच झालेल्या होत्या तोपर्यंत आपण पोचलेलो होतो, त्यामुळे साडी वगैरे काही नेसलेली नाही मी आहे त्या ड्रेसवरतीच आपण अक्षताच्या टायमिंगवरती पोहोचलेलं आहे. सो लग्न आपल्या एका ड्रेसवरच झालेलं आहे. सो चला मग थांबू आता इथेच आपण. आणि गेल्या गेल्या पाहुणे सगळे खूप भेटले, त्यामुळे आपलं व्हिडिओज वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे, ते राहूनच गेलं सगळ्यांसोबत. सो ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.